Shree Swami samartha. बऱ्याच स्वामी सेवेकऱ्यांचे कमेंट येत आहेत की ताई व्हिडिओ बघतोय, स्वामी संदेश ऐकतोय, संयमही ठेवलाय, तरीही काहीही बदलल्यासारखं वाटत नाही. तर मी तुम्हाला आज अशी एक गोष्ट सांगणार आहे जी केल्याने तुमच्या आयुष्यात अनेक चमत्कार घडतील. आता काही जण विचारतील की ताई तुम्हीही हे उपाय करता का? हो, छोटे छोटे उपाय करत जा, काय माहीत कोणता उपाय कधी कामाला येईल. आणि हे उपाय करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पैसे वगैरे खर्च करायची गरज नाही, त्यामुळे अगदी आवश्यक उपाय करून तुम्ही तुमच्या आयुष्याचं सोनं करू शकता. नुसत्या उपाय नाही तर सोबत तुम्हाला कष्टही केले पाहिजे, तुमचं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे, जे तुमचं काम आहे त्यावर तुम्हाला प्रेम केलं पाहिजे, तरच हे सगळं तुम्हाला साध्य होईल. आता आजचा उपाय जो आहे तो तुम्हाला एकवीस दिवस आणि जास्तीत जास्त किती आहे तुमच्या हातात आहे, पण किमान एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामध्ये सूतक पिरियड येऊ दे, कोणत्याही गोष्टीची अडचण नाही, मात्र खंड न पडता एकवीस दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. कुठेही करू शकता, गावाला जात आहात, तुमच्या कुठेही खूप उपाय केले तरीही तुम्ही चालेल. आत्तापर्यंत तुम्ही केलेले बरेच उपाय फेल गेले असतील, पण हा उपाय फेल नाही जाणार. बघा, तुम्हाला यश नक्की मिळेल. उठायचं आहे सकाळी साडेतीन ते पाच या दरम्यान, तीन ते तीस ते पाच यामध्ये नाही, याच्या आधी नाही, कारण हाच खरा ब्रह्ममुहूर्त आहे. रात्रीचे चार भाग आपल्या येथे असतात, महत्त्वाचे रात्रीचे चार भाग आपल्या इथे असतात. सहा ते नऊ संध्याकाळचा काळ हा रुद्र काळ असतो. या वेळेत मंत्रपूजा हे करणं अत्यंत श्रेष्ठ मानलं जातं. नऊ ते बारा हा राक्षस काळ असतो, म्हणून या वेळेत झोपून गेलेले चांगलं असतं. बारा ते तीन आणि नऊ ते बारा जर तुम्हाला वाईट विचार झोप येत नसेल तर मंत्र जप तुम्हाला करायचा असतो. बारा ते तीन हा गंधर्व काळ असतो. या वेळेमध्ये ज्याला झोप शांत लागते तो आयुष्यभर ताजा तवाना राहतो. आणि तीन सहा ब्रह्ममुहूर्त या वेळेला उठून सूर्याचं दर्शन घेऊन, म्हणजे तीनला सूर्य नसतो, पण या वेळेला उठून जो आपल्या कामाला, आपल्या रोजच्या नित्यनियम गोष्टींना सुरुवात करतो त्याच्या आयुष्य नेहमी यशस्वी ठरतं. मान्य आहे की कोणाला नाईट ड्युटी असते किंवा कोणीच प्रत्येकजण पहाटे उठू शकतं असं नाही. माझ्याही बाबतीत ह्या शक्य गोष्टी घडत असतात. इतक्या सकाळी उठणं हे खूप अवघड वाटतं. फक्त तुम्हाला एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला जमलं तर उठून आंघोळ वगैरे करून सूर्यदर्शन घेऊन पूजा सुरू करू शकता आणि पुन्हा झोपावंसं वाटत असेल तर तुम्ही पुन्हा झोपूही शकता.
पण जर तुम्हाला बेडवरून उठणं शक्य वाटत नाही तर तर तुम्हाला बेडवरच बसून हे करायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला तीन ते पाच या वेळेतच उठायचं आहे. आणि आता हे जो उपाय सांगितला आहे तो विश्वासाने करायचा आहे. माझं काम होणार आहे या खात्रीने करायचं, तरच हा उपाय तुम्हाला उपयोगी पडेल. दोन तीन वेळा तुमच्या चेहऱ्यावरून हात फिरवला नसेल तर खिडकीपाशी तुम्ही आकाशाकडे बघत बसा, खुर्ची घेऊन, आणि तुम्हाला खुर्ची किंवा मांडी घालून आणि तुम्हाला म्हणायचं आहे, मी या जगातला सर्वात भाग्यशाली माणूस आहे. जर तुम्ही नसाल, जरी तुम्हाला आता विवेचनत असाल, कोणत्याही दुःखात असाल, तरीही तुम्हाला हे बोलायचं आहे की मी जगातील सर्वात भाग्यशाली व्यक्ती आहे. मी खूप आभारी आहे. जे काही मला देवाने दिले आहे मी देवाचा अत्यंत आभारी आहे. माझ्याकडे पैसा, आरोग्य सगळं काही आहे. माझं कुटुंब खूप खुश आहे. माझ्या कुटुंबातील सर्व व्यक्ती आरोग्यदायी आहेत. कुठलंही संकट नाही आणि मला जे हवंय ते मिळत आहे. हे देवा, तुझं सुरक्षा चक्र माझ्यासोबत कायम आहे. मी कुठल्याही संकटात सापडलं तरी तू मला हात देशील याची मला खात्री आहे. हे तुम्हाला बोलायचं आहे. मी पुन्हा एकदा समजावून सांगते की काय करायचं आहे. तुम्हाला वाटते तुम्हाला जसं आयुष्य पाहिजे तसं फक्त तुम्ही इमॅजिन करायचं आहे की तुमचं आयुष्य तसं आहे. हे बोलून झाल्यानंतर वाटलं तर पुन्हा तुम्ही झोपी जाऊ शकता किंवा तुम्ही तुमचे दैनंदिन कामाला सुरुवातसुद्धा करू शकता. आणि कंटिन्यू जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट त्या ब्रह्मांड नायकापर्यंत पाठवता तेव्हा हा संदेश एकवीस दिल दिवस सलग पोहोचल्यानंतर तुमचं काम होणारच आता असा प्रश्न विचारू नका. एकवीस दिवसात एकही दिवस गॅप पडला नाही पाहिजे. रोज उठायचं आहे, गॅप पडला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायची. अगदी तुम्ही गजर लावा, साडेतीन चारचा रोज एक टाईम ठेवा, फक्त तीन चार मिनिट स्वतःला द्या आणि तुम्हाला हे काम करायचं आहे. शब्द जे बोलत आहात ते स्वतःबद्दल, स्वतःच्या फॅमिलीबद्दल असावेत, कोणाच्याही वाईट करण्याबद्दल नसावे. तर कोणाचंही वाईट करण्यासाठी बोलला तर काही होणार नाही, मात्र सगळं पॉझिटिव्ह बोलायचं आहे. एकही गोष्ट तुम्हाला निगेटिव्ह बोलायची नाही की हे होत नाही, हे होईल, झालं की नाही, हे मिळेल का नाही, असे शब्द बोलायचे नाहीत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट माझ्याकडे आहे असं बोलायचं आहे. फक्त तुम्ही जे मागताय तेच नाही मिळणार, तर तुमच्या अवभोवताली अनेक गोष्टी अशा घडू लागतील की तुम्हाला पॉझिटिव्ह वाटू लागेल, तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक येईल. आणि ह्या ब्रह्ममुहूर्ताबद्दल आपल्या पुरातन काळापासूनच सांगितलं जात आहे.
प्रॉब्लेम इतकाच आहे की ते आपल्याला ऐकायचं नाही, तसं आपल्याला करायचं नाही. इच्छा तर पूर्ण व्हावी असं वाटतं, पण त्यासाठी कष्ट कुठलेच घ्यायचे नाहीत. बघा, एकवीस दिवस करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. Shree Swami smarth. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय.